महानगरपालिकेच्या आरोग्य विभागातर्फे दिलेल्या माहितीनुसार मंगळवारी नागपुरात एक नवीन कोरोना पॉझिटिव्ह रुग्ण समोर आला. अशा प्रकारे शहरातील कोरोना पॉझिटिव्ह रुग्णांची संख्या सात झाली आहे. मात्र त्यापैकी पाच रुग्ण पूर्णपणे बरे झाले असून दोन जण होम आयसोलेशनमध्ये आहे. जानेवारी महिन्यात नागपुरात एक कोरोना पॉझिटिव्ह रुग्ण होता, तर एप्रिल महिन्यात दोन कोरोना पॉझिटिव्ह रुग्ण आढळले होते. आरोग्य विभागानं नागरिकांना घाबरून जाण्याऐवजी सावधगिरी बाळगण्याचं आवाहन केलं आहे. विभागाच्या म्हणण्यानुसार कोरोनाच्या प्रतिबंधात्मक सर्व उपायांचं पालन करा. जर एखाद्याला सर्दी, खोकला, ताप किंवा घसा खवखवणं अशी लक्षणं आढळली तर त्याकडे दुर्लक्ष करू नका आणि ताबडतोब जवळच्या महानगरपालिका आरोग्य केंद्रात चाचणी करून घ्या, असं आवाहन मनपातर्फे करण्यात आलं आहे. विशेषतः वृद्ध, मधुमेह, उच्च रक्तदाब आणि हृदयरोगानं त्रस्त असलेल्या लोकांना अधिक खबरदारी घेण्याचा सल्ला देण्यात आला आहे.